फट्ट स्वाहा, ओम फट्ट स्वाहा. हं, या या, बसा बसा.
नमस्कार.
बसा बसा बसा.
बाबा,
हा,
माझी एक समस्या आहे लय मोठी.
समस्या आहे का तुमची?
हा,
एवढी मोठी?
लय मोठी अशी.
एवढी का समस्या?
हा हा, लय अडचण येते आता सध्या.
किती मोठी राहू द्या.
लय मोठी अडचण चालू आहे सध्या.
अडचण चालू आहे का?
हा.
कसली अडचण?
आता तुम्हाला कसं सांगू?
तोंडाने.
अहो, मी तोंडानेच बोलणार आहे बाबा.
हा.
तुम्हाला खरं सांगू का?
हा.
माझा नवरा पळून जाईल.
अरे, वाईट झालं, वाईट झालं, वाईट झालं.
मग मला आता दुसरा नवरा द्या.
अच्छा, नवरा पळून गेलेला आहे, दुसरा नवरा पाहिजे.
हा, मग काहीतरी मंत्र द्या पटकन दुसरा नवरा करण्यासाठी.
अच्छा.
खूप आतुरती लागली मला दुसरा नवरा करण्याची.
हा का?
हा, पहिला नवरा मला वैतागून गेला, दुसरा नवऱ्याला बोलवायचं घरी.
अच्छा अच्छा, दुसरा नवरा करायचा आहे तुम्हाला.
आणि मग घरी ठेवायचं त्याला.
हा, मिळेल मिळेल.
मिळेल ना?
हे बघा, पळून गेलेला नवरा पण आम्ही परत आणतो किंवा नवरा निघून गेला असेल तर दुसरा नवरा पण मी करून देतो.
हम्म. हा हा हा. हम्म. चालेल चालेल, लगेच करून द्या.
लगेच पाहिजे का?
नवरा दुसरा लगेच करून द्या.
असं.
हम्म.
बर, कधी पळाला तो?
काय नाही, दोन तास झाले.
दोन तास झाले का?
हा.
काय भांडण वगैरे झालं होतं का?
नाही, काहीच नाही. म्हणे मी आता येतच नाही म्हणे.
अरे,
हा.
तुम्ही झोपू देत नव्हते का त्याला जवळ?
नाही, सगळंच होतं, पण लय दारू पितो हा होतो, काय उपयोगाचा आहे.
हा. दारू प्यायचा का?
हा, लय दारू पितो.
त्याच्यामुळं नकोच का?
नकोच. नकोच, तो नवराच नको. तो दोन तासापासून गेलाय ना, आता त्याला घरात एंट्री नाही.
हम्म. दोन तासापूर्वी गेला म्हणजे तो येऊ शकतो ना, तो पळून कस काय गेला?
अहो, दोन वर्ष म्हणजे दोन दिवस म्हणजे दोन तास म्हणजे दोन वर्ष म्हणजे दोन पिढ्या निघून गेल्या माझ्या.
काय कळू नाही राहिलं मला.
दोन तास म्हणजे दोन दिवस म्हणजे दोन वर्ष म्हणजे दोन पिढ्या, माझ्या दोन पिढ्या निघून गेले.
तर मला नाही या डोक्यात मारून घेऊ द्या.
हा,
मला कळू नाही राहिलं तुम्ही काय बोलते. अहो दोन अहो दोन तास गेलेला माणूस.
आता कळलं? हा, मग दोन दिवस झाले, दोन मै दोन तास, दोन दिवस, दोन वर्ष, दोन पिढ्या निघून गेल्या, दोन पिढ्या.
एकतर काहीच कळून नाही राहिलं मला.
काहीच नाही कळत आहे. अहो तुम्हाला कसं काही कळत नाही माझं बोललेलं?
हम्म.
दोन तास नाही, दोन वर्ष.
मग दोन वर्ष झाले पळून गेलाय.
हा आता आतुरते निघत नाही, आता दुसरा नवरा पाहिजे पटक्यात.
अहो दोन वर्ष झाले पळून गेला, हे पहिले बॉम्बलायचं ना.
अहो मग मी तुम्हाला तेच सांगते का दोन पिढ्या निघून गेल्या. आमच्यामध्ये दोन वर्षाला दोन पिढ्या म्हणता.
असं आहे का?
हा
ठीक.
हे काय केलं तुम्ही डोक्यात?
नाही काही नाही, ब डोकं बंद पडलं, आता व्यवस्थित झालं.
डोकं बंद पडलं होतं.
हा.
झालं का?
हो.
ओम बट स्वाहा नाही केलं का?
हम्म, बर बर. तुम्हाला दुसरा नवरा पाहिजे.
हा चांगला.
मी हा माझ्यासारखा धडधाकड पाहिजे का?
नाही नाही एवढे केस मोठे नाही पाहिजे.
नाही का?
नाही नाही.
मी चालणार नाही?
अरे काय बोलतो बाबा,
अहो एकदा आजमावून पहा ना.
सगळे पागल माणूस. त्याची असे बारीक कठीण पाहिजे, हँडसम दिसला पाहिजे, उंचीला सात फूट पाहिजे, असं व्यवस्थित फिगर पाहिजे, ऊस लांबा लच पाहिजे,
अहो लय प- अहो
बॉडी कशी त्याची अशी एकदम फिट पाहिजे.
हो ना.
मग
अहो एकदा फक्त मला वापरून पहा तुम्ही.
काय?
एकदा फक्त तुम्ही मला नवरा करून पहा.
अहो मला नवरा मला तुला नाही करायचंय बाबा एवढा मोठ्या मोठ्या केसांचा. असे दुपटे दापटे बाबांना नाही करत मी. मला दुसरा नवरा पाहून देणार होता आणि तू
हा हा चालेल.
पाहून दे मग.
मग आपल्याला आहे ना, मी नको आहे ना?
नाही नाही.
चालेल. मग मी काय करतो, तुम्हाला आतमध्ये नेतो,
हा
तुमच्यावर थोडा मंत्रोच्चार करतो.
झाडफूक करतो असं सांग ना स्पष्टच.
हा मग त्याच्यामधून आहे ना तुम्हाला दुसरा नवरा मिळेल.
त्याच्यातून दुसरा नवरा मिळेल, आणि नाही मिळाले तर तुझी डायरेक्ट टकलीच करून टाकले मी.
हा हो चालतंय चालतंय.
दुसरा नवरा जर नाही मिळाला,
गॅरंटी नाही मिळणार, गॅरंटी शंभर टक्के.
नाही नाही दुसरा नवरा जर नाही मिळाला तर तुला मी डायरेक्ट तुझे केस बिस टकली करून टाकन, मुच्या बिच्या काढून टाका ना.
हा चालतंय चालतंय.
हा तुला असं आपटन मी धरून. हा
बापरे
नावाची शांता म्हणतात ना, तुला धरून आपटलच मी.
बापरे.
हो
आता मी तुझ्यावर मंत्र मारतो.
बरं बरं बाबा मारा लवकर चला. पण नवराही भेटेल ना मला दुसरा?
तू घरी गेल्या गेल्या दरवाजा उघडता बरोबर तुला दुसरा नवरा भेटेल शंभर टक्के.
भेटेल, चालेल.
आता मला तुझ्यावर मंत्र मारू दे.
अरे
जा, तुझं काम झालं.
झालं
झालं.
बाबू बाबा खरंच दुसरा नवरा येऊन जाईल का घरी?
हम्म. हो, आणि एकदम फ्रेश आणि नवीन नवरा राहील तो. आणि तुला हा हा तुला एकदम फ्रेश आणि नवीन नवरा मिळेल आणि तुला कायम सुखात ठेवील तो मरेपर्यंत.
फ्रेश आणि न- नवीन नवरा. हा का?
हो.
बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल.
आणि तुझं काम झाल्यावर माझी दक्षिणा फोन पे करून पाठवून दे.
किती घेता बाबा तुम्ही दक्षिणा?
ओम फट बस स्वा. दहा हजार.
दक्षिणा किती घेता बाबू?
मग दुसरा नवरा दिलाय ना तुला.
दहा हजार देऊ.
हो.
गुण आल्यावर हं?
गुण आल्यावर नाही, नवरा आल्यावर.
हा, नवरा आल्यावर.
चालेल.
हा, माझ्या नवऱ्याला घेऊन येईन मी. हा?
दक्षिणा नसेल तर मग
काय हो बाबा, काही चावटपणा करता का?
बरं, नको देऊ, चाल जा.
हा मग तेच.
आ. ओम
आशीर्वाद द्या चांगला, पाया पडू द्या.
ओम फट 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 सा. चाल निघ.
येईल ना पण?
हो, शंभर टक्के.
हं, बस मग तेच पाहिजे.
चला, आता बाईला दुसरा नवरा दिला, आता मी निवांत झालो. आता दहा हजार रुपये भेटतील माझ्या हजार खरेदी या.
काय हो?
कुठे गेली होती?
बया, या बाबाने का तुम्हाला गळ्यात घातलं काय परत?
काय फोन लागना, काय नाही, फोन पण लागत नाही तुझा.
नंबर चेंज करून घेतलं मी.
का?
मग तुम्हाला जायला दोन वर्ष झाले, तर मी काय करू तुमचा नंबर ठेवून माझ्याजवळ? त्या बाबानी ना परत हाच नवरा माझ्या गळ्यात मारला बाई.
हा. कोणत्या बाबानी?
तो जटाधारी बाबा नाही का?
कोणता बाबा?
तो जटाधारी बाबा नाही का, मफलर असा टाकून राहतो, ओम बट सोहा ओम बट सोहा करतो तो.
तो मोबदर वगैरे टाकतो तो का? अरे बाबा, त्याच बाबाचा तर मी सेवक होतो.
मग तुम्ही तिथं होते वय?
हो.
अहो काय बोलते?
त्यांनीच मला पाठवलं.
का तू घरी जाय म्हणून?
हा मग.
तू बायको नवरा करते म्हणून
तोच बोलला ना, त्यांनीच जा जायला सांगितलं.
घरी?
हा, घरी जायला सांगितलं. तुझी बायको वाट पाहतीये, जा म्हणे घरी. मग मी आलो निघून.
अरे देवा परमेश्वरा, मला काय बुद्धी सुचली ती, आला का तोंडा घरामध्ये.
आता काय मला असं काळ तोंडे काय म्हणते तू? नको आहे का मी तुला?
आम्ही मला मी कधी म्हणलं तुला मला पाहिजे म्हणून? तू जाय बाबा एकदाचा जाय तू त्या बाबाकडेच निघून जाय तू. त्या बाबाकडे पण पाहते मी, त्या बाबाला बोलली मला दुसरा नवरा जर नाही दिला ना त्याची टकलीच करून टाकन, त्याची टकलीच करते मी आता जाऊन सनी जाऊन नाही त्या बाबाची टकलीच करते मी आता जाऊन.
आता बाप हं. अ- अरे बाबाला मी पण पाहतो ना.
हा.
काय बाई यार, आता काय करायचं?